आजच्या अ, परिषदेमध्ये एस पी साहेबसुद्धा उपस्थित होते. या अनुषंगानं आपण काय सांगणार आहात?
हा पत्रकारांचा व पोलिसांचा कार्यक्रम होता. पत्रकारांमध्ये आणि पोलिसांमध्ये एक दुवा असतो, दुवा असतो या नात्यानेच आदरणीय पोलीस अधीक्षक साहेब उपस्थित होते.
पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्रामध्ये जी कार्य करत आहे आणि त्याबद्दल काही भ्रष्टाचारी पत्रकारांचं तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये एक प- प्रकरण उचललं होतं, त्यावर कुठली कारवाई झाली का?
नाही, त्या संदर्भात कारवाई जे कृ- तुमचे कृष्णा शेवडीकर आहे, त्यांनी डुप्लिकेट बोगस बोगस संघटना काढून शासनाचा लाखो रुपये लाटलेले आहे. त्या संदर्भात आपली फाईल पेंडिंग आहे. त्या संदर्भात आपण अ, नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून आमरण उपोषणा इश- इशाराही महाराष्ट्र शासनाला दिला होता, परंतु महाराष्ट्र शासनाने आजपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. त्यामुळे आपण सर्व सर्व डॉक्युमेंट दिल्ली दिल्लीला दिलेलं आहे.
ओरिजिनल पत्रकारांना न्याय कधी भेटणार?
पत्रकार सर्वच पत्रकार न्याय मिळणार, पण आज कसं होऊ राहिलं माहिती आहे का, महाराष्ट्रात लोकशाही आहे. नव्या नव्याने चार आठ लोकं जमा झाली की लोकशाही असल्यामुळे कसं कोणी संघटनाकडे कोणी चालत आहे, हा प्रत्येकाचा आपला अधिकार आहे. संघटनेचं लोकांना महत्त्वच माहीत नाही आहे. कसं आहे, खऱ्या संघटना आणि प्रामाणिक संघटना यातनी फरक आहे. काम करण्याची पद्धत वेगळी आहे. काही लोक पैसे गोळा करण्यासाठी संघटना काढतात, काही लोक पत्रकारांना न्याय देण्यासाठी संघटना काढतात. म्हणून खऱ्या आणि प्रामाणिक पत्रकाराचा प्रश्न इथं उपस्थित होतो.
नांदेड जिल्ह्याचा एक असा प्रश्न आहे की काही पत्रकार संघटनेमध्ये एक पत्रकार संघटनेचं भवन करण्यासाठी खूप निधी गोळा केला, आजपर्यंत इथं पत्रकार भवन झालेलं नाही, त्याबद्दल आपण काय बोलता?
हां, ते मा मा माडकून दिलेली जागा होती, त्या जागेसंदर्भात मी आपण आवाज उचलला. तुम्हाला माहिती असेल, मागे दोन तीनदा प्रकरण दिलं, त्यानंतर महेंद्र भाऊ आम्ही तोही विषय आपण मार्गी लावू आणि ती जागा आहे ती आपण शासनाची शासनाला मागून परस्पर लढून ती ग्रामीण भागातील पत्रकारांसाठी त्यां त्यांच्या मुलामुलींसाठी हॉस्टेल आणि पत्रकार भवनासाठी आपण उपयोगी घेऊ. त्या सं
वेळोवेळी वेळोवेळी पत्रकारांनी अ, माफियाच्या विरोधामध्ये वर्तमान कर्तव्य जातात, वाळू माफिया असो, मटका माफिया असो, त्यावर त्यांच्यावर हल्ले होतात. आजपर्यंत कुठलाच पत्रकार संघटनेचा पत्रकार संरक्षण कायदा लागू केला नाही, त्याबद्दल आपली काय मागणी आहे, पुढची भूमिका?
त्याबद्दलच आपण आदरणीय एस पी साहेबांसोबत आजच बोललो का बाब जो पत्रकार संरक्षण कायदा आहे आम अंमलात आला नाही आणि परस्पर त्याची अंमलबजावणी झाली नाही. आज शासनाने जरी जी आर काढला असेल, पण आपण जसं एखाद्या एखाद्या र- रेती माफिया गुन्हेगारीनी गुन्हेगारीच्या लोकांनी पत्रकारांना मारलं तर कसं जेव्हा आपण एफ आय आर द्यायला जातो तो म्हणतो कायदा दाखवा बा, तर त्या त्याची प्रत आपणच, माझं असं म्हणणं आहे, जेवढं यवतमाळ जिल्ह्यात आपल्या सॉरी नांदेड जिल्ह्यात ठाणे आहे, त्या ठाण्याची आपण सर्वांना एक एक प्रत गिफ्ट देऊ आणि त्या संदर्भाच्या कायद्याची अंमलबजावणी संपूर्ण नांदेड जिल्ह्यात करू.
मेल्यानंतरच का पत्रकारांना तुम्ही हे देण्याकरता बोलता की संरक्षण देण्याकरता बोलता?
नाही, मी संरक्षण देणारं आपण कोणीच नाही, फक्त स संरक्षण या नावाने या फक्त आपली स- समिती आहे, त्या समितीची आपण स्थापना केली. संरक्षण आजकाल कोणीच कोणाला देऊ शकत नाही, आ- ते देणारे फक्त आईवडीलच आहे. संरक्षण समिती काढली आपण फक्त पत्रकारांना न्याय भेटावा. कसं एकीचं बळ, जेव्हा एक काडी तोडतो तुटून जाईल, पण जेव्हा सात काड्या एकत्र होते तुटत नाही, म्हणून याची आपण निर्मिती केली.